श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, लक्ष्मीपूजनाच्या टायमिंगला लागणारा जो झाडू आहे किंवा शिरई केरसुनी आहे तर ती आपल्याला केव्हा खरेदी करायची असते तर त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. बरेच जण की बघा, जो काही किराणा आहे किंवा जो काही भाजीपाला आहे त्यावेळेस आपण दिवाळीच्या आधी आणतो, पण खरा मान आणि खरा दिवस केव्हा आहे जो शिरई म्हणजेच केरसुनी आणण्याचा. बघा, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जाती धर्मात वेगवेगळे म्हटलं जातं. कोणाच्या ठिकाणी केरसुनी म्हटलं जातं, कोणी जो लांबडा झाडू वापरतं त्याला अगदीच की तिथंसुद्धा शिराई झाडू म्हटलं जातं किंवा अगदीच कोणी कोणी केरसुनीसुद्धा म्हणतं. ज्या ज्या त्याच्या पद्धतीनुसार आणि ज्या ज्या त्याच्या भागात जशी पद्धत असेल त्या पद्धतीनं तुम्ही घ्यावं. तर बघा, जो लक्ष्मीपुजनाला लागणारा जो झाडू आहे किंवा केरसुनी तर ती आपल्याला केव्हा खरेदी करायची असते आणि त्यानंतर आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही आहेत. आणि जेव्हा लक्ष्मीपूजन करतो तेव्हा एक गोष्ट आपल्याला त्या केरसुनीला बांधायची असते आणि त्या बांधलेल्या गोष्टीचं करायचं काय, तर ह्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा, जो लक्ष्मीपुजनाला लागणारा जो झाडू आहे, जो आपण लक्ष्मी स्वरूप त्याला मानतो आणि त्याची पूजा करतो या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी, तर हा झाडू हे केरसुनी आपल्याला धनत्रयोदशीच खरेदी करायची आहे. बघा, आधीही नाही नंतरही नाही, तर धनत्रयोदशी दिवशीच म्हणजेच धनतेरस किंवा धनत्रयोदशी याच दिवशी आपल्याला ती केरसुनी झाडू आपल्याला खरेदी करायचा आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही केरसुनी वापरत नाही, आम्ही शिरई वापरत नाही, मग झाडू घेऊन येता, पण खरा मान हा त्या केरसुनीलाच मानला गेलेला आहे आपल्या झाडूपेक्षा सुद्धा. मग तुम्ही अगदीच की बघा, जो मोठा आपण काय म्हणतात मोठी जी केरसुनी आहे ती आणण्यापेक्षा अगदी छोटीशी एवढी केरसुनी भेटते, ती जरी तुम्ही आणली, शिरई आणली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर बघा, ती आपण प्रत्येकजण झाडू वापरतो आणि त्या शिराईचं बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की करायचं काय, तर अगदीच तुम्ही छोटा आणलेली छोटी आणलेली ती केरसुनी असते, शिराई असते, तर त्याचं आपल्याला अगदीच की देवघरात बघा जिथं आपण रांगोळी काढतो तर ती झा झाडण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होईल किंवा अगदीच की जरी मोठी आणत असाल तरीसुद्धा आपल्याला आपलं अंगण झाडण्यासाठी किंवा अगदीच गॅलरी झाडण्यासाठी किंवा अगदीच बाहेरचं कुठलं झाडण्यासाठी सुद्धा तुम्ही त्याचा यूज करू शकता. तर बघा, जेव्हा तुम्ही धनत्रयोदशी जेव्हा झाडू आणता तेव्हा म्हणजेच छोटी का होईना त्याबरोबर आपल्याला केरसुनी शिराई आणायचीच आहे आणि ती पण धनत्रयोदशीच त्या गोष्टी खरेदी करण्याचा मान असतो. त्यानंतर बघा, जेव्हा आपण धनत्रयोदशीची पूजा करतो तर त्यावेळेस आपल्याला तिथंसुद्धा आपल्या लक्ष्मीची पूजा करायची आहे, म्हणजेच त्या शिराईची केरसुनीची पूजा करायची आहे. बघा, आणि त्यानंतरला एक जो कलावा असतो तर तो आपल्याला लक्ष्मीपूजनच्या दिवशी बांधायचा असतो. अगदी तुम्ही एक गाठ बांधा, म्हणजे एक फेरा मारा, म्हणजे गाठ मारा, किंवा तीन जरी वेडे मारून त्याला गाठ मारले तरीसुद्धा हरकत नाही. अगदी तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीनं त्या केरसुनीला ते कलावा बांधायचा आहे, लाल कलरचा असतो बघा. त्यानंतरनं ती बघा धनत्रयोदशीसुद्धा आपल्याला त्याची पूजा करायची आहे आणि त्यानंतर ना लक्ष्मीपूजनच्या दिवशीसुद्धा आपल्याला त्याची पूजा करायची असते. त्यानंतर बघा जो कलवा बांधलेला आहे तो म्हणजे त्या लक्ष्मीला, त्या केरसुनीला, तर तो आपण प्रत्येक जण स्वामी भक्त आपल्या जो लॉकर आहे किंवा तिजोरी आहे त्यामध्ये ठेवत असतो आणि पुढल्या वर्षी जेव्हा आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत तर त्या टायमिंगमध्ये ते आपण विसर्जित करत असतो आणि दुसरा कलावा पुन्हा आपल्या ह्याच्यात ठेवत असतो, म्हणजेच तिजोरीत लॉकरमध्ये ठेवत असतो. तर हे लक्ष्मी प्राप्तीचे छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत. त्यानंतर बघा जेव्हा आपण ती लक्ष्मी खरेदी करायला जातो तर नक्कीच की त्याचा भाव करू नये असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की बघा आपण मोठी घ्यायला गेलं की अगदीच की दीडशे दोनशेला भेटते, मग त्याच्यात भाव करणं असू देत किंवा अगदीच तुम्ही छोटी जरी आणत असाल तरी वीस ते तीस रुपयाला ती भेटून जाते, अगदीच की वीसच रुपयाला मी म्हणते भेटते. त्यातसुद्धा आपली काटकसर खास करून महिलांची खूप प्र मोठ्या प्रमाणात असते की नाही एवढ्यालाच द्या तेवढ्यालाच द्या, आपण भाव करणारे कोण. बघा प्रत्येकाला गरज असते, जे विक्रेते असतात त्यांचीसुद्धा दिवाळी आहे, आपण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट करत असतो. तर ह्या ज्या छोट्या छोट्या मेन म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्या आपण गोष्टी घेत असतो तर त्यात तरी काटकसरपणा करू नये. आणि बघा जी काही विकणारे येतात तर त्यांचीसुद्धा मुलं बाळं असतात आणि त्याहीपेक्षा त्यांची पण एक फॅमिली असते, त्यांच्यासुद्धा दिवाळीत काही ना काही अपेक्षा असतात, त्यासाठीच हे ते ते सुद्धा हे बिझनेस हा व्यवसाय करत असतात. तर दहा वीस रुपयासाठी थोडंफार का होईना, म्हणजे मेन म्हणजे तर लक्ष्मी घेताना ती शिराई खरेदी करताना काटकसर करू नका. आणि जी आपल्याला भेटली आहे त्यातनं पण आपण झाडून बघणं, त्यानंतरनं पुन्हा इकडं तिकडं असं फिरवून बघणं, तर हे सुद्धा चुकीचं आहे. जशी आपल्याला भेटेल त्याच पद्धतीची आपल्याला जी पहिल्यांदा आपल्या नजरेस पडेल तर तीच आपल्याला शिराई केरसुनी घ्यायची आहे. ती लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. आणि बघा आपण प्रत्येक जण लक्ष्मीपूजनाला ही खरेदी करतच असतो, म्हणजे लक्ष्मीपूजनाला खास करून तर त्याच लक्ष्मीचा मान मानला गेलेला आहे. आणि एक सांगायचं आहे की बरेच जण लक्ष्मीपूजनाला ती शिराई आणतात आणि बघा सिटीत तर असं होतं की ती शिराई आणली जाते खास करून लक्ष्मीपूजनाला, त्याची पूजा केली जाते आणि त्यानंतर बऱ्याच जणांना माहिती नसतं, म्हणून ती जी कामवाली बाई येते किंवा जी कामवाली माणसं असतात अक्षरशः त्यांना देऊ म्हणजे ती दिली जाते. तर असं काही करू नका, कारण ती पण आपली एक घरची लक्ष्मी आहे, ती सुद्धा आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, दरिद्रता आहे किंवा अलक्ष्मी आहे तर ती बाहेर काढण्याचं काम ती शिराई करत असते, ती केरसुनी करत असते. त्यामुळे जी आपल्या घरची लक्ष्मी आहे तर ती कधीही कोणाला देऊ नका किंवा दिलीसुद्धा जात नाही. आपल्या शास्त्रातसुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि त्याहीपेक्षा की आपल्याला धनत्रयोदशी दिवशीच आपल्याला ती शिरई, ती लक्ष्मी आपल्याला घरी खरेदी करायची असते आणि त्याच दिवशी त्या शिरईचा मान असतो. बघा, धनत्रयोदशी दिवशी आपण खूप साऱ्या गोष्टी खरेदी करतो, कारण धनतेरस आहे, धनत्रयोदशी आहे किंवा लक्ष्मीपूजनाला सुद्धा आपण खूप साऱ्या गोष्टी खरेदी करत असतो. त्याचबरोबर आपल्याला ही शिरई खरेदी करण्याला सुद्धा तेवढाच मान सांगितलेला आहे. त्यामुळे तुम्हाला याच दिवशी खरेदी करायची आहे. आणखी एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला की जेव्हा आपण ती शिरई घरी आणतो आणि बघा बरेच जण असे करतात की ती शिरई म्हणजेच ती केरसुनी लक्ष्मीपूजनच्या दिवशी पूजली जाते, झाडू वापरला जातो आणि ती शिरई पुन्हा वरती ठेवली जाते. पुढल्या वर्षी अगदीच की कोणाला कोणाला दि अगदीच देऊनसुद्धा टाकतात. ही गोष्ट चुकीची आहे. त्यानंतर ना बघा जी काही आपण बघा घर शिफ्टिंग करत असतो तेव्हासुद्धा जुनी झालेली जी काही झाडू आहे, केरसुनी आहे, तर तीसुद्धा आपण अक्षरशः कोणाला ना म्हणजे अ तिथंसुद्धा ठेवून येतो किंवा अगदीच कोणाला तरी देऊन टाकतो. तर हे सुद्धा गोष्ट चुकीची आहे. जेव्हा आपण आपलं घर शिफ्ट करत असतो आणि जी काही आपली जुनीवाली शिरई आहे, केरसुनी आहे, तर तीसुद्धा त्याच घरात, जुन्या घरात ठेवून जाणं म्हणजे आपल्या लक्ष्मीलासुद्धा मागं ठेवून जाण्यासारखं होतं. आपल्या शास्त्रात ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. बऱ्याच जणांना माहिती नाही आहे किंवा बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असतं, पण त्यांना त्या गोष्टी करायच्या नसतात किंवा ते गोष्टी मानतसुद्धा नाहीत. पण आपल्या शास्त्रात खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत जे की आपण खास करून महिलांनी पाळल्याच गेल्या पाहिजेत. आणि प्रत्येक घरात आपण लक्ष्मीपूजनला जे काही गोष्टी खरेदी करत असतो खास करून लक्ष्मी प्राप्तीच्या, तर त्या गोष्टी आपल्याच घरात राहिल्या पाहिजेत किंवा अगदी जुन्या झाल्या म्हणून त्या दुसऱ्यांना देणं ही सुद्धा गोष्टी चुकीच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला नक्कीच समजलं असेल की शिरई कधी ख खरेदी करावी आणि त्याहीपेक्षा की ह्या ज्या चुका आहेत आपल्याकडून नकळत होतात तर त्यासुद्धा आपल्याकडून होऊ नयेत याचीसुद्धा आपल्याला काळजी नक्कीच घ्यायची आहे.